काजू काजू. आज आम्ही कोकणात आहे. खूप आनंद घेतला निसर्गाचा, रानमेवा खूप खाल्ला. आता करवंद खातोय. तेव्हा का ती राजश्री कुठं चढली बघा डोंगरावर. इतके करवंद काढले तिने, एवढे असे करवंद, एवढी हावरी आहे तिने एकटी नाक्या रस्त्याने खाल्ल्या आणि मला फक्त दोन चार दिले. आणि मी मी पण खाल्ले म्हणा ना, असं नाही.
तो कधी हावरी अजून काढी तीच.
हा अजून काढतेच आहे तिचं, अजून अजून तिचं पोट भरलं नाही तरी ती काढतेच आहे अजून.
हावरे बास बास.
बघा एवढे हावरे मी कधीच कुठंच पाहिले नाही.
बघा
हो का माझ्या हात पर चिकट झाले, माझ्या पण हातातून ओढून घेतले आणि ती खाते.
बघा बघा सारखा की बाजूला तिला दाखवू द्या जरा काय करती. हा बघा बघा.
लई आहे तिथं.
अख्खी कॅरी बॅग भरून तिने एकटीने खा करवंद खाल्ले. आमचा हात चिकट झाला पूर्ण बघा, लय गोड. बघा मग पासून मागितला, आताशी एक दिला मला. हे बघा.
लय गोड आहे ना.
हम्म
मी तर मी तर बळ पण नसते चढले एवढ्या वरती.
जे हावरा असतं ना ते शंभर टक्के चढतं. मगाचपासून तिने पूर्ण पिशवी हाफ केली म्हणजे किती हावरे असेल बघा मग तुम्ही.
हो माहिती.
एखादा तरी माणूस म्हणतो ना घे म्हणून, तर नाही दिली.
अजून बाकीची मंडळी माग आहेत, ती आली नाहीत अजून, येते ते.
हम्म
आम्ही जातो पुढं. य
नको थांब, नको जाऊ.
बर.
अरे बापरे, ए निकिता
हात फार चिकट झाला ग.
हम्म
एकच नंबर बघ ना, कसलं भारी येते.
लय नको अडचणीत जाऊ.
इथं बघ,
आयुष्यपत गट्टेचे गट्टेच आहेत ताई, इथं गट्टेचे गट्टेच आहेत.
चढली का वर?
हा
काजू आलेत बरं का याला.
हे बघा ना इथं सगळ्याला तीन तीन चार चार येते एकदम.
हा अगं तुझ्या हाताला काटे लागतील.
पुढे अपघात क्षेत्र वाहन सावधान.
त्यांना पुढं बोलू का गाडी घेऊन? होय ग, गाडी घेऊन पुढं बोलू का?
बोलवा नको नाही तर येते.
लांबून लांब त्यांना ना मग वाटलं आपण गाड झालो.
अरे हा येऊ तिथे दे, थांब एक मिनिट. तिथे काय पुढे
काटे बरं का ते, हळूहळू ये.
मुंग्यांमुळे मला आहे ना
दाखवा किती. हा.
पुढं बघू. हे काय फण
चल कोणता
काजू वाटतंय का फण?